शकताय, हे भाऊ पंजाबवरून आहेत, मला जाताना पण भेटले होते. तर हर हर महादेव.
हर हर महादेव.
आपसे मिलके बहुत बढिया लगा. तर त्यांचं मला कौतुक करावं वाटतंय की त्यांचा एक पाय नसून पण ते केदारनाथची यात्रा करताय. आपण एक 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 तारीख को मिले थे शायद. मित्रांनो, तर मेकॅनिक भाऊ पाहतोय त्याचा काय प्रॉब्लेम आहे. मित्रांनो, तर पहाडी एरियात दोन गाड्या बसणं लय अवघड आहे, त्यात टर्निंगला आल्या तर अवघड होते. तर हे काशी विश्वनाथ टेम्पल आहे, म्हणजे जे आपण काशी विश्वनाथ टेम्पल उत्तर प्रदेशमध्ये पाहतो तसंच हे सेम टेम्पल आहे. इथं मेन म्हणजे दोन नद्यांचं पाणी येतं. हे पकश ते गोमुखातनं येत आहे ना, ते गंगा नदीचे आणि हत्तीमुखातनं येत आहे ते यमुना नदीचे. 6 महिने ज्यावेळेस केदारनाथ बाबांचे कपाट बंद होते त्यावेळेस त्यांची डोली ना इथंच थांबली जाते 6 महिने. म्हणजे 6 महिने मंदिर ज्यावेळेस बंद असतं त्यावेळेस हे दिसतंय का ह्या ठिकाणी त्यांचं सिंहासन आहे. मित्रांनो, तर उखीमठ इथं टेंट लावलाय आणि तर बघा आभाळाचा आवाज कसला येतोय, गडगड गडगड गड. इजा बिजा लय डेंजर चमकतात आता काय. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपण सोनप्रयाग म्हणजे जिथं आपण गाडी लावली होती तिथनं गाडी घेतली. आपण केदारनाथ बाबाचे दर्शन करून आल्यानंतर सोनप्रयाग इथनं गाडी घेतली. तर गाडी घेऊन आपण थोडं पुढं आलो की गाडीला प्रॉब्लेम आला, गाडी बंद पडली होती. तर काही स्थानिक लोकांनी मदत करून आपण गाडी चालू केली आणि मग तिथनं पुढं काय होतंय ते ह्या व्हिडिओमध्ये पहा. आपण कसं गॅरेजमध्ये गाडी घेऊन गेलो, काय प्रॉब्लेम सांगितला. तिथनं आपण गुप्त काशी म्हणजे जे काशी विश्वनाथ मंदिर आहे गुप्तकाशीमध्ये तिथं गेलो. त्यानंतर आपण पुढं 6 महिने जिथं केदारनाथ मंदिर ज्यावेळेस बंद असतं त्यावेळेस केदारनाथ बाबा कुठं थांबतात त्या ठिकाणी पण आपण व्हिजिट केली होती. आणि त्यानंतर अशा पावसात टेंट लावला मी आणि वाळ वादळ आणि डोंगरी भागात टेरेसवर टेंट लावला होता, पाणी साठलं, ते सगळं तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. मित्रांनो, तो रोड बघा कसले खतरनाक आहेत. रोड रोड रोड. मित्रांनो, लोक मदत करतात. तुम्ही बाहेर फिरायला गेला, काय अडचण आली, आता तुम्ही पाहिलं नाही का मला अडचण आली, गाडी बंद पडली तर लोकांनी मदत केली. मी म्हणलं एका भाऊला असं असं केल्यावर गाडी चालू होती, तर त्याने म्हणला चलो ट्राय करू. पहिल्यांदा ट्राय केलं तर एकाने थोडं ढकललं तर ते दमलं लगेच, नको म्हणलं. मग दुसरं एक पोरगं आलं, त्यांनी ढकललं 2-3 वेळा, तर चालू झाली लगेच गाडी. मेन म्हणजे ढाळाला असतो तर ढकला ढकली करायची गरजच नव्हती. बरोबर मध्ये खड्डा होता, इकडं चढ होता, इकडं चढ होता, मध्येच खड्डा होता, अशा ठिकाणी थांबले होते. चला, व्ह्यू बघा कसलाय, हवा डोक्यात जाते पण हवा.
शकताय, हे भाऊ पंजाबवरून आहेत, मला जाताना पण भेटले होते. तर हर हर महादेव.
हर हर महादेव.
आपसे मिलके बहुत बढिया लगा. तर त्यांचं मला कौतुक करावं वाटतंय की त्यांचा एक पाय नसून पण ते केदारनाथची यात्रा करताय. आपण एक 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 तारीख को मिले थे शायद, 1 तारखेला भेटलो होतो आम्ही. तर ते एक तारखेपासून आज 6 तारीख आहे. लगभग आपने कितना अंतर किया रहेगा कवर? 100 100 किलोमीटर किया रहेगा क्या ज़्यादा उससे?
मालूम नहीं.
मालूम नहीं है. तर मित्रांनो, तुम्ही पण बघा, ह्यांच्याकडून थोडासा आदर्श घ्या. तर भगवान के ऊपर श्रद्धा है, सब करवा लेती है.
सब ऊपर वाले का.
और ऊपर वाले, अभी सीढ़ियों वाले कैसा चढ़ेंगे आप?
पैदल ही.
पैदल ही चढ़ेंगे. तो बहुत बढ़िया यार, आपको देख के ही मेरे को मोटिवेशन आ जाता है. तो मैं आपको देख के, वो कुछ लड़के थे, वो देख के मैं पूरा 20 किलो का सामान, 20-25 किलो का सामान लेके ऊपर चला गया था. वो टेंट बिंट सब मैं लेके गया था खुद. चलो, आपसे मिलके बहुत बढ़िया लगा. आपका नाम बताइए.
दीपक.
हाँ?
दीपक.
दीपक, दीपक, दीपक जी, बहुत बढ़िया. तर मित्रांनो, पाहू शकताय, जिद्द पाहिजे, जिद्द. जिद्दशिवाय काय नाही. चलो मित्रांनो, तर मेकॅनिक भाऊ पाहतोय त्याचा काय प्रॉब्लेम आहे. सेल्फ नहीं है उसका.
अभी तुम आप बड़े स्टैंड पे खड़ी कराओ गाड़ी.
हाँ.
आराम से भाई.
हाँ, पकड़ो.
पे लगवाओ गाड़ी. जरा पानी डालो जरा.
मित्रांनो, लय प्रॉब्लेम. तर पाहू शकता, आपण आलेलो आहे आता गुप्तकाशी मंदिर आहे. तर इथं गाडी इथंच लावायला लागेल कुठंतरी. मित्रांनो, तर गुप्तकाशीत पोचलोय आता. पण काय झालंय, आज जेव्हापासून मी खाली आलो इथनं आपलं गौरीकुंडला काल मुक्काम केला होता. काल दिवसभर चालल्यामुळे लय पाय दुखत होतं आणि काल दिवसभर जेवलो नाही व्यवस्थित, काय नाही. आणि इथं सोनप्रयागला येऊन फुल जेवलो आणि जेवल्यानंतर ना जसं पार्किंगमध्ये गेलो आणि ऊन पडलं तसं डोकं इतकं जाम दुखतंय ना, काय कळा नाही. आता काय करावं तीच कळा नाही. कुठं थांबून रेस्ट करावं काय कळा नाही. आता इथं एक मेडिकल भेटलं ना, गोळ्या वगैरे घेतो आणि मग थांबतो कुठं तरी, ब्रेक घेतो. मित्रांनो, तर ही पाहू शकताय, ही आहे गुप्तकाशीचं मंदिर मेन. तर चला, जाऊन दर्शन घेऊया. ओके.
मग ही कुंड आहे, ह्याच्यात पाहू शकताय थंड पाणी आणि थंडच म्हणतोय, यमुना आणि गंगाचं पाणी दोन्हीकडून येतं. एकातनं हत्तीमुख आहे आणि एकातनं गोमुख आहे. थोडा वेळ बसतो मी पहिले इथं. तर हे काशी विश्वनाथ टेम्पल आहे. म्हणजे जे आपण काशी विश्वनाथ टेम्पल उत्तर प्रदेशमध्ये पाहतो तसंच हे सेम टेम्पल आहे. तर ह्या मंदिराचा इतिहास म्हणलं तर ज्यावेळेस भगवान शंकर ज्यावेळेस पांडवांना दर्शन हे महाभारतानंतर दर्शन देत नव्हते त्यावेळेस ते इथे येऊन लपले होते की पांडवांना सापडू नये म्हणून. तर ते हे काशी विश्वनाथ टेम्पल आहे. त्या ज्या शेजारी अर्ध नारेश्वर मंदिर आहे. आणि इथं मेन म्हणजे दोन नद्यांचं पाणी येतं आहे. हे पकश ते गोमुखातनं येतं आहे ना ते गंगा नदीचं आहे आणि हत्तीमुखातनं येतं आहे ते यमुना नदीचं आहे. तर ह्याचा इतिहास काय आहे ते आपण पंडितजींकडून जाणून घेऊया. तोपर्यंत अगोदर दर्शन घेऊया. दर्शन घ्यायच्या अगोदर इथं गंगा यमुनाचं पाणी अंगावर थोडं थोडं शिपडून घ्यायचं असं सांगितलं पुजाऱ्यांनी यांना, तेच मी ऐकलं. तर बघूया, तुम्हाला दाखवतो अगोदर. लय लोणी पाणी येतंय आणि ते म्हणतात ते एक गंगोत्रीकडून येतंय आणि एक यमुनोत्रीकडून येतंय. कसं काय येतंय तेच मला कळा नाही. मित्रांनो, तर हे अर्ध नारेश्वर मंदिर आहे गुप्तकाशी आणि ही काशी विश्वनाथ मंदिर. तर हे मंदिर का खास आहे? तर हे मंदिर सेम जे उत्तर प्रदेशमध्ये काशी विश्वनाथ मंदिर आहे काशीमध्ये, ते त्यातलंच हे गुप्त मंदिर आहे म्हणून ह्याला गुप्त काशी असं म्हणलं जातं. तर ह्याचा इतिहास सांगायचं झालं तर ज्यावेळेस पांडवांनी आणि कौरवांमध्ये युद्ध झाले त्यात पांडव विजयी झाले. तर त्यावेळेस ह्याचे भावाची हत्या केल्यामुळं ते महादेव त्यांना दर्शन देत नव्हते. मग महादेव त्यांना सापडू नये म्हणून महादेवांनी गुप्त रूपाने इथं येऊन थांबले होते. तर हे मंदिर त्यामुळं गुप्त होते, त्यामुळे ह्याला गुप्त काशी विश्वनाथ म्हणतात. आणि ह्या ठिकाणी असं मला इथल्या पुजाऱ्यांकडून कळले तर श्रीकृष्णांनी त्यांची आणि महादेवांची, पांडवांची आणि महादेवांची भेट काढून द्यायची म्हणून दिली. एकच मिनटं, भेट घालून देण्यासाठी इथं आले होते. त्यावेळेस महादेवांनी काय ते प्रश्न विचारला तो आता मला माहीत नाही आहे. तर त्यामुळं ते त्यावेळेस श्रीकृष्णांनी सांगितलं की गंगा आणि यमुना इथं प्रकट व्हा. तर ती दिसतंय ती गोमुखात नाही ती ती गंगा आहे आणि जे हत्तीमुखात नाही ती ती यमुना आहे. अशा प्रकारे इथला इतिहास आहे. अतिशय छोटं मंदिर आहे. ह्याचं डिझाईन सेम ह्याच्यागत आहे केदारनाथ मंदिरागत आणि त्याचं पण डिझाईन तसंच आहे. आणि हे पाहू शकताय छोटं असं मंदिर आहे. बऱ्यापैकी ज्यांना ज्यांना माहिती ते लोक केदारनाथ बाबाचं दर्शन घेतल्यानंतर इथं नक्की येतात.
मित्रांनो, तर घाटात बघा कसा प्रॉब्लेम असतो. हे इथं कुठं चाललाय तो टँकर? घाट आहे इथनं. मी आता गुप्तकाशीमधनं मेन हायवे लागलोय. गौरीकुंड इथनं 33 किलोमीटर, केदारनाथ 54 किलोमीटर. चलो मित्रांनो, तर पहाडी एरियात दोन गाड्या बसणं लय अवघड आहे. त्यात टर्निंगला जर आल्या तर अवघड होते. तर चला, आपल्याला आता जायचं इथनं तुंगनाथपर्यंत, चोपतापर्यंत जायचा विचार आहे माझा. नाही तर बघू तुंगनाथचं दर्शन उद्या सकाळ सकाळी घेऊ. आता जरा डोकं माझं ठीक आलं का वाटतंय. कारण काय झालं, मी तिथंच गुप्तकाशीमध्येच बसलो. गुप्तकाशीमध्येच बराच वेळ बसलो, त्यामुळं काही जा डोकं माझं जरा जागेवर आलं का वाटलं मला पहिलं. पण पाणी प्यायला पाहिजे जरा. एकदम खतरनाक आहे, पाहू शकताय कसला आहे तुम्ही. हो हो. उत्तराखंड म्हणजे घाट घाटच आहे. उत्तराखंडमध्ये तीनच शहर, तीन कसे चारच शहर आहेत जे प्लेनवर आहेत. हरिद्वार, देहरादून, ऋषिकेश आणि हल्द्वानी. बाकी सगळं डोंगर आहे सगळं. ती क्रॉस केली परत एकदा तर तुम्हाला दाखवतो धरण आहे का काय इथं काय माहिती. एकदम जबराट दिसतंय इथं पाणी. आता पुढे गेल्यावर दिसल. ही माती लय उडते. बसला ओव्हरटेक करायला पाहिजे, पण बसवाले लय पळावतात. तो पाणी कसलं जबराट दिसतंय. तुंगनाथ महादेव मंदिर ना चढ़ते टाइम मिले थे क्या?
नहीं, ऊपर में जहाँ टेंट किया था ना.
हाँ हाँ.
टेंट भगाया फिर पुलिस ने.
हाँ, तुम्हारी सादी सायकल किधर गई? ओके ओके, चलो. तर मित्रांनो, परत भेटला तो भाऊ. तो हे बघा, ही साधी सायकल वेस्ट बेंगॉलवरून आल्यात. दोन पोरं आहे ती. एकाची आहे चांगली, एकाची साधी. तर चला, सायकल मॅटर नाही करत, जुनून मॅटर करत, जुनून. तर आता उखी मठपाशी आलोय आपण. उखी मठमध्ये कुठं पालखी थांबते ती तुम्हाला दाखवतो. 6 महिने ज्यावेळेस केदारनाथ बाबांचे कपाट बंद असतात, मंदिर बंद असतात, तेव्हा त्यांची पालखी कुठं थांबते ती पाहूया. मंदिर आहे तिथं केदारनाथ बाबांची पालखी थांबते 6 महिने. यही मंदिर है ना, इधर पालखी रुकती है?
ओंकारेश्वर.
ओंकारेश्वर.
अरे सर, <laughs> रुको, बताता हूँ. अरे, मैं सब ऑल इंडिया घूम रहा हूँ, सब मंदिर में जाता हूँ, पूजा थाली विली नहीं लेता. अभी इतने मंदिर में जाओ, किधर किधर का प्रसाद लेके जाओ, ऐसा है. ओके, मेरे को मंदिर की जानकारी बता सकते हैं क्या आप?
सब बताने वाला अंदर है महाराज.
Okay okay.
अंदर ही है सब, दर्शन करो वहाँ, बता देंगे.
तर चला मित्रांनो, हे मंदिर आहे. आता आईला लय मोठे ब्लॉग होतात, त्यामुळंच हेल्मेट घेऊन चालू काय मी. हे आहे उखीमठ. इथं केदारनाथ बाबांची पालखी थांबते. बद्रीनाथ केदारनाथ मंदिर समिती, ओंकारेश्वर मंदिर म्हणून आहे.
बद्रीनाथ तो हाजे पाछा ना आता रे.
चला मित्रांनो, तर ह्या एंट्रन्स मधून आत आलं ना, असं चालत पुढं पुढं असं केदारनाथ बाबाचं मंदिर आहे, असंच मंदिर आहे. तर आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे. तर भाऊ आलाय तुमचा उखीमठ येते. उखीमठ हेच ठिकाण आहे जिथं 6 महिने ज्यावेळेस केदारनाथ बाबांचे कपाट बंद होते, त्यावेळेस त्यांची डोली ना इथंच थांबली जाते 6 महिने. म्हणजे 6 महिने मंदिर ज्यावेळेस बंद असतं, त्यावेळेस हे दिसतंय का ह्या ठिकाणी त्यांचं सिंहासन आहे, त्याच्यात त्या आत मंदिरामध्ये त्यांची डोली ठेवली जाते. आणि हे पाहताय मंदिर, हे केदारनाथ बाबा मंदिरासारखंच आहे. तुंगनाथ मंदिर पण असंच आहे सेम. तर ह्या मंदिराला ओंकारेश्वर मंदिर म्हणून म्हणतात. हेच मेन मंदिर आहे ह्या ठिकाणाचं, उखीमठमधलं. आणि तिकडे एक छोटंसं मंदिर दिसतंय, तर त्या मंदिरामध्ये पंचकेदार लिंग दर्शन आहेत, जे पाचीच्या पाची केदार आहेत, ते एका लाईनीत तिथं दर्शन होतं तिथं. आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे, हे पाहू शकताय. आणि तुम्ही म्हणताल तर केदारनाथ यात्रा ही 2 तारखेला चालू नाही झाली. केदारनाथची यात्रा ही 29 एप्रिल रोजी चालू झाली. 29 एप्रिल रोजी इथनं डोली निघाली होती आणि ती 2 तारखेला केदारनाथला पोचली होती. त्यावेळेस ज्यावेळेस ती डोली तिथं पोचती, त्यावेळेस ते तिथलं केदारनाथचं मंदिर उघडतं आणि त्यावेळेस केदारनाथ यात्रा चालू होती. तर तुम्हाला ही माहिती माहिती होती का मित्रांनो? तर नाश्ता करतोय सुद्धा. दुपारी दुपारी कसं 4 वाजल्या आणि इथंच टेंट लावायचं ठरलं आता उखीमठमध्येच. इथे एका सरांना विचारलं तर त्यांनी परमिशन दिली, त्यांच्या ह्याच्यावर टेरेसवर लावायचं, तिथं टेंट लावतो. पण पावसाचं वातावरण झालं आहे. मेन म्हणजे वरती गेलो ना चोपतामध्ये, तर तिथं लय थंडी, तर थंडीपेक्षा इथं लावलेला बरं आहे. मित्रांनो, तो उखीमठ इथंच टेंट लावलाय, पाहू शकताय. पावसाचं वातावरण झालंय. पावसाच्या वातावरणात मी जास्तीत जास्त तुंगनाथपर्यंत पोचू शकलो असतो, चोपतापर्यंत, पण तिथं लय थंडी, तिथं बी पाऊस आला आणि तिथं कॉस्टली पण लय.
मी पाठीमागच्या वेळेस गेलो होतो त्यावेळेस पाहिलं. त्यामुळं आता इथंच टेंट लावला आहे. टेंटला जरा सपोर्ट देतोय कारण वारं चाललं आहे इथं, <laughs> नाही तर उडून जायचं टेंट, त्यामुळं सपोर्ट देतोय. तर तुम्ही पाहू शकताय अशा कठीण परिस्थितीत टेंट वगैरे लावून ट्रॅव्हलिंग करायला लागते. लो बजेट ट्रॅव्हलिंग करायची म्हणलं असंच करायला लागतंय. तुम्हाला वाटत असेल तेव्हा कधी टेंटचे फोटो नाही टाकत तेव्हा हॉटेलला राहत असेल काय राहत असेल, अजिबात हॉटेल बिटेलला काय राहत नाही. आता मी शिकलोय भाऊ, कमी पैशात कसं राहायचं, बरोबर टायमिंगला आज जातो टेंटमध्ये, नाही तर भिजायचो मी. मित्रांनो, तर उखीमठ इथं टेंट लावलाय आणि तर बघा आभाळाचा आवाज कसला येतोय, गडगड गडगड गड. इजा बिजा लय डेंजर चमकतात. आता काय मी मोबाईलच्या नेट बीट बंद करून ठेवलं आहे सगळं. आता काय करतो, एडिट करतो आपलं तेवढ्या टाईममध्ये. दुसरं डोकं नेट लावण्यापेक्षा आपलं बिना नेटची कामं करून घेतो. मित्रांनो, तर उखीमठच्या इथंच आजचा मुक्काम केला आहे टेंटमध्ये. पाऊस येत होता, आता पाऊस बंद झाला आहे थोडा, तेव्हा चला बाय बाय, झोपतो आता मी. 10:30 वाजले. इथं पण पाहू शकता तुम्ही मोबाईलवर ही करायला लावलेत, कन्वर्ट करायला व्हिडिओ हे ब्लॉगचे. लय अवघड आहे तसं माझं काम.
GPS signal lost.
कारण काय त्याला टॅब तरी पाहिजे, नाही तर लॅपटॉप तरी पाहिजे एडिट करायला.
Turn right onto Omkareshwar Temple Road, Temple Approach Road.